Kolhapur जिल्हा दूध सहकारी संघ अर्थात गोकुळमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी केलाय. गोकुळनं दूध संस्थांना घड्याळ आणि जाजम वाटप केलं. जवळपास 3 कोटींची ही खरेदी करताना टेंडर न काढता केवळ कोटेशन मागवून घेतले, त्यामुळे यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेने केला. वाटप केलेले घड्याळ आणि जाजम हे यांची बाजारातील किंमत आणि गोकुळनं खरेदी केलेली किंमत ही वेगवेगळी आहे असा आरोप सुद्धा शिवसेनेनं केलाय. त्यामुळे ही खरेदी केलेल्या गोकुळच्या अधिकाऱ्यावरती आणि त्याला मंजुरी देणाऱ्या संचालकांवरती कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
जाजम आणलेला आहे, आम्ही घड्याळ आणलेला आहे, त्याची रिसीट आणलेले आहेत. एक जाजम आणि एक घड्याळ किती रुपयाला मार्केटला मिळतो आपल्याला ते सांगा. आम्ही सांगितलं होतं, पण ते आम्हाला सांगत नाहीत, ते लपवत आहेत आणि लपवत आहेत म्हणून आमची जी शंका आहे ते आम्ही बळकट होत चाललेलो आहोत. ते लपवत आहेत ह्याचाच अर्थ कुठेतरी गोंधळ आहे. पण हा सगळा हिशोब बघितला आपण कुठंतरी तर हिशोब हा फरक जो पडतो 3,74,00,000 रुपयाची त्यांनी खरेदी केलेली आहे. आणि आमचा जो आरोप आहे की हा 1,82,27,672 रुपये हा फरक एवढा दिसतोय कसा? ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे, जे बोर्ड ऑफ डायरेक्टर त्या मिटिंगला होते त्यांची सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे, त्याच्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.